शनिवार चौदा फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास मुंबई येथील मुलुंड पश्चिम परिसरातील एलबीएस रोडवरील ही धक्कादायक घटना घडली. जॉन्सन्स अँड जॉन्सन्स कंपनीजवळ सुरू असलेल्या मेट्रो बांधकामादरम्यान उभारण्यात येत असलेल्या पिल्लरचा सिमेंटचा स्लॅब अचानक तुटून खाली कोसळला. त्यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्या एका ऑटोरिक्षा आणि कारवर हा स्लॅब आदळला. स्लॅब इतक्या जोरात कोसळला की रिक्षाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. रिक्षामध्ये प्रवास करणारे तीन प्रवासी आणि चालक जखमी झाले. जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की बांधकाम सुरू असताना परिसरात योग्य बॅरिगेट्स नव्हते. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी काही बॅरिगेट्स हटविण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच मुंबई फायर ब्रिगेड, स्थानिक पोलीस, मेट्रो प्रशासनाचे कर्मचारी आणि रुग्णवाहिका सेवा तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजेच बीएमसीने निवेदन जारी करत सांगितले आहे की बांधकामादरम्यान पिल्लरचा काही भाग तुटून रिक्षावर पडला. जखमींची संख्या तीन ते चार असून अधिक तपशिलांची प्रतीक्षा आहे. पोलिसांनी परिसर ताब्यात घेतला असून वाहतूक वळविण्यात आली आहे. पडलेला मलबा हटविण्याचे काम सुरू आहे. दरम्यान हा अपघात नेमका कशामुळे झाला, सुरक्षेच्या नियमांचे पालन झाले होते का, या सर्व बाबींची सखोल चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे मेट्रो बांधकामाच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत.